साहेबांनी ज्या पद्धतीने काल जे स्टेटमेंट केला त्याच्याबद्दल मनापासून त्यांचा धन्यवाद करते. आणि आम्ही जेव्हापासून केंद्राचे इलेक्शन निवडून आम्ही गेलो आहे, माझ्या जिल्ह्याचा विकास, माझे आदिवासी लोकांचा विकास, माझ्या जिल्ह्याचा विकास स्पीडनी झाला पाहिजे आणि जे केंद्रामध्ये ज्यांचं नेतृत्व आहे ते आम्हाला मान्य म्हणून आम्ही त्यांच्यासोबत तेव्हापासून उभे आहे. चौदामध्ये रवीजींनी विधानसभामध्ये देवेंद्रजींसोबत राहून त्यांना पाठिंबा दिला. मी केंद्रामध्ये जाऊन एकोणीसमध्ये सुद्धा मोदीजींसोबत आम्ही त्यांना पाठिंबा दिला, तेव्हाही त्यांच्यासोबत होतो, आजही आहे आणि उद्यासुद्धा मी त्यांच्यासोबत आहे. आणि एक घटक म्हणून आम्ही त्या युतीमध्ये आहे आणि त्याप्रमाणे त्यांची जी भावना माझ्या प्रती प्रती आहे आणि रवीजींची प्रती आहे ते त्यांनी काल बोलून दाखवली. कारण की काम करत असताना जो लोकप्रतिनिधी आहे, लोकांमध्ये राहून लोकांसाठी काम करणारा जो व्यक्ती पहिले टर्ममध्ये राहून एक्सपेक्टेड नव्हता, विदाऊट एनी गॉडफादर, आपले पाठीशी कोणी नसताना जनतेसोबत चोवीस तास त्यांचे मधात राहून त्यांच्यासाठी काम करून देणं, मला वाटते कामाचा तो रिफ्लेक्शन आहे जे त्यांनी काल बोलून दाखवलं. तर मला आनंद आहे की इमानदारीने, डेडिकेशननी जर आपण काम केलं तर त्याची ओळख या पद्धतीने बाहेर येते पडते.
बावनकुळेंनी यापूर्वी म्हटलं होतं की येणारी
त्यांनी स्पष्ट सांगितलं, आम्ही एक घटक म्हणून युतीसोबत आहे आणि ते सगळे निर्णय जेव्हा बाकी पक्षांचे सीटबद्दल होईल तेव्हा रवीजी आपले पक्षाची जी सीट आहे त्याच्याबद्दल ते आपले पद्धतीने तिथे डिमांड करतील.
जितेंद्र आव्हाड.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.